त्या ठिकाणी मतदान प्रक्रियेला सुरुवात होते. आपल्यासोबत माळशिरस तालुक्याचे विद्यमान आमदार सन्माननीय जानकर साहेब आहेत. साहेब, आताची मतदान प्रक्रिया या ठिकाणी सुरू होते, काय सांगाल त्या संदर्भामध्ये?
नक्कीच 23 तारखेच्या निकालानंतर या तालुक्यामध्ये असंतोषाचं भयानक असं वातावरण तयार झालं की या गावानं 1500पेक्षा अधिकचं मतदान त्या ठिकाणी दिलेलं होतं, केलेलं होतं. आणि असं असताना हे मतदान गेलं कुठं ही गावकऱ्यांची भावना आणि खरोखर आमचं मतदान गेलं आहे का नाही, काय झालं आहे, त्याचा न्यायनिर्णय करण्यासाठी या ठिकाणी बॅलेट पेपरवरती मतदान घेण्याची प्रक्रिया या ठिकाणी थोड्याच वेळामध्ये सुरू होणार आहे. परंतु या ठिकाणी पोलिसांनी दहशतवादी म्हणजे दहशतीचं वातावरण ज्याही पद्धतीनं तयार केलेलं आहे की मतालाच जाऊ द्यायचं नाही, लोकांना दहशत निर्माण करायची, घराघरामध्ये जाऊन नोटिसा द्यायच्या, तुम्ही आला तर तुमच्यावर गुन्हे दाखल होतील, अशा पद्धतीचं प्रशासनाची भूमिका आडमुठी घेतलेली आहे. आणि या ठिकाणी जर मतदान चालू केलं तर आम्ही सगळं साहित्य या ठिकाणी उचलून घेऊन जावं, अशा पद्धतीची भूमिका या ठिकाणी प्रशासनाची आहे. तर आता गावकरी जमा व्हायला लागलेले आहेत. हळूहळू गावकरी आले की त्या ठिकाणी आम्ही निर्णय करू की कशा पद्धतीनं गावातले काही मंडळी तरी या ठिकाणी पोचली पाहिजे, मतदानाला आली पाहिजेत, अशा पद्धतीचा माहोल तयार झाला तर मतदानाची प्रक्रिया लगेच सुरू होईल.
कशा प्रकारे मतदान प्रक्रिया?
या ठिकाणी 8 ते 4 वाजेपर्यंत मतदान प्रक्रिया, 4 नंतर लगेचच मीडियाच्या माध्यमातून त्या ठिकाणी मतमोजणीला सुरुवात होणार आहे. आणि मतमोजणी झाली की त्या ठिकाणी दूध का दूध पाणी का पाणी असा विषय या गावकऱ्यांचा आहे आणि या पद्धतीची मतदान प्रक्रिया.
आपण पाहिलं की दूध का दूध पाणी का पाणी या ठिकाणी करण्यासाठी आजची मतदान प्रक्रिया चाचणी या ठिकाणी होणार आहे. पोलीस प्रशासनानं या ठिकाणी दबाव टाकण्याचा प्रयत्न या ठिकाणी इथल्या <clears throat> ग्रामस्थांवर जरी केला असला तरीसुद्धा मतदान प्रक्रिया पार पडणार असं आमदार जानकर साहेब यांनी सांगितले.